स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 87 आणि त्याचं विवरण. कर्माकर्म विवंचना नको देऊ नारायणा, सारा जन्म यात गेला काय अर्थ साधियेला. साधू संत सांगताती सर्व सुखे आत्मप्राप्ती. मायापाश ओळखावे स्थिर गुरुपायी व्हावे. जैसा ठेवी तैसा रहा समाधाने सर्व पहा. भोग भोगूनी संपवी लक्ष अलक्षी तू लावी. ज्ञानमार्ग हा बिकट गुरुपुत्रा तो सुभट. अनन्यासी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. भावार्थ असा, हे नारायणा, त्या कर्माकर्म विवंचनेत आता मला घालू नकोस. सारा जन्म या असल्या शुष्क चर्चेतच गेला, त्याचा काहीही लाभ झाला नाही. साधू संत तर सांगतात एक आत्मप्राप्ती झाली की सर्व सुख आपोआप प्राप्त होतात. मायेचा प्रभाव ओळखावा, तिच्यापासून अलिप्त व्हावं आणि गुरुचरणी स्थिर व्हावं. सद्गुरू परमात्मा ठेवील तसे रहा. सर्व काही समाधान वृत्तीनंच पहा. प्रारब्ध भोग भोगून संपवावेत, अलक्षी लक्ष लावून असावे, असा हा ज्ञानमार्ग आचरणात आणणं बिकट असलं तरी तो गुरुपुत्रांना सुलभच होतो. जो गुरुतत्वाशी अनन्य झाला त्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होतेच. श्री स्वामी स्वरूपानंद याचंच उत्तम उदाहरण आहेत. त्यांना गुरुतत्वात पहा. या अभंगावरचं चिंतन असं, संसारामधली सुखप्राप्ती किंवा दुःखप्राप्ती हे द्वंद्व शांतता नष्ट करीत असते. त्यावर उपाय काय? तर बाह्यांगानं स्वधर्माचरण करावं आणि अंतरंगानं विकर्म अवस्था प्राप्त करून घ्यावी. कर्म करून अकर्त व्हावं. कसलाही स्वार्थ मनात नसावा. शुद्ध चित्तानं कर्म करावीत, मग पाप पुण्य यांची बाधा होत नाही. कोणतंही कर्म काहीतरी उद्दिष्ट ठेवून केलं जातं, त्यासाठी केलेली हालचाल म्हणजे कर्म. नित्यकर्म, नैमित्तिक कर्म, काम्यकर्म, निषिद्ध कर्म असे कर्माचे अनेक प्रकार होतात.
त्यापासूनच भय अभय, बंध मोक्ष आदी भोगावे लागतात. सत्व रज तम यांच्या आश्रयानं ही कर्म केली जातात आणि त्याची फळं कर्त्याला भोगावी लागतात. कर्म सतत करावीत, कर्मानंच मोक्ष लाभतो असं काहीजण सांगतात, तर ती शिकवण अनर्थकारी आहे असं वेदार्थ उत्तम जाणणारे ऋषी मुनी सांगतात. कर्माला ज्ञानाची जोड असली पाहिजे असं काहीजण सांगतात, तर यज्ञानं ज्ञान होतं ही भूमिका काहीजण आग्रहानं मांडतात. यज्ञ करणारे याज्ञिक स्वतः अज्ञानातच राहिलेले असतात अशी टीका त्यांच्यावर केली जाते. सारांश हाच की कर्माकर्माची विवंचना कितीही केली तरी खरी शांती मिळत नाही. सारा जन्म या विषयांच्या चिंतनात गेला तरी मोक्षप्राप्ती होत नाही. या चक्रव्यूहामधून बाहेर पडलं पाहिजे. उपाय काय, कसा? साधू संतांचा सहवास, सत्संगच अधिक साधावा. ते जसं वर्तन करतात त्याचा अभ्यास करावा, त्यांचं अनुसरण करावं. ते सांगतात, आत्मसुखलाभ झाला की सर्व सुख आपोआप प्राप्त होतात. समर्थ रामदास स्वामी सांगतात, सावध साक्षेपी आणि दक्ष तयासी तत्काळची मोक्ष, इतरास ते अलक्ष लक्षिले न वचे. गुरुचरणी अनन्य असणारा आणि प्रज्ञावंत असणारा अशा साधकाला मोक्ष तत्काळ प्राप्त होतो. संत सांगतात, सद्गुरू सांगतात, तसंच राहावं, तसंच वागावं. सत्संगानं सद्गती प्राप्त होते, अहंकार नष्ट होतो, मग वस्तूची सहज प्राप्ती होते. मामा सांगतात, सद्गुरुचरणी दृढ रहा, ते जसे ठेवतील तसं राहण्यातच आपलं कल्याण आहे हे ओळखा. प्रारब्ध भोग अटळ असतात, ते भोगूनच संपवावेत. काम्य कर्म केली नाहीत आणि निषिद्ध कर्माचा त्याग केला की नव्या जन्माला शरीराला अवसरच मिळत नाही. परमात्म्याच्या चरणी, सद्गुरुचरणी अनन्य व्हा, म्हणजे ब्रह्मानंद आपोआप प्राप्त होतो. ब्रह्म हे शक्तीसहित असतं, ती दोन्ही एकच असतात, ती आनंद स्वरूप आहेत. ब्रह्मानंद त्यांचे ठाई विलसत असतो. तद पद जेव्हा त्वम पदरूप होतं तेव्हा आनंदरसात्मक ब्रह्मानुभव प्राप्त होतो.
हे होतं अभंग क्रमांक 87, त्याचं विवरण. उद्याच्या भागात अभंग क्रमांक 88 त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.